नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना टोमॅटो केचप बनवतोय किंवा टोमॅटो सॉस म्हणा, अगदी बाजारात मिळतो ना तसाच आपण आता ब-, बनवायचा आहे. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेत. तर हे दीड किलो मी टोमॅटो घेतलेत, एकदम कडक असे छान बघून तुम्ही घ्या. तर हे दीड किलो अगदी लालबुंद आणि कडक म्हणजे अगदी ज्युसी हे टोमॅटो आहेत, बघा एकदम मस्त आहेत. आणि त्याकरता मी आता ही त्याच्यात टोमॅटो केचपमध्ये घालण्याकरता ही हा दोनशे मिलीचा कप आहे, तर मी शंभर ग्रॅम हाफ म्हणजे शंभर ग्रॅम साखर घेतली आहे. नंतर हे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आहे, हा एक कांदा कांदा आहे सोलून घेतलेला. नंतर हे एक इंच दीड इंच आले आहे, चार लसूण पाकळ्या आहेत. नंतर हे बीटाचे काही पाच सहा तुकडे आहेत. हे एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. नंतर चार लवंग आहेत आणि सात दाणे काळी मिरची घेतले. आणि ह्या चार आपल्या बेडगी मिरच्या आहेत पाच, पण ह्या काही तिखट नसतात त्यामुळे ह्याच्यात घालण्याकरता ह्या घेतले. हे मीठ आहे. आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण हे टोमॅटो बारीक तुकडे करून घेऊया, कट करून. हा जे टोमॅटो केचप मुलांना आवडतो बाहेरचा मार्केटमधला, तर त्याच्यात खूप म्हणजे केमिकल हे प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात. तर आपण आता काही प्रिझर्वेटिव्ह न वापरता हे सगळं असं साहित्य वापरून, आणि हे सगळं साहित्य त्या बाहेरच्या प्रिझर्वेटिव्ह असलेल्या सॉसमध्ये किंवा केचपमध्ये असतं, तर ते साहित्य आपण घेतलंय. हा देठाकडचा भाग आपण कापून घ्यायचा आधी, नंतर ह्याचे दोन तुकडे करायचे. बघा एकदम ज्युसी टोमॅटो आहेत, रसभरीत. आणि हे आपण मी कुकरमध्ये शिजवणार आहोत. वाव, होतील तसे मी कुकरमध्ये हे ट्रान्सफर करते, कारण आपण हे टोमॅटो कुकरमध्ये शिजवणार आहोत म्हणजे पटकन शिजतील. कढई शिजवायला वीस पंचवीस मिनटं जातात, तर त्यापेक्षा कुकरमध्ये पटकन होतील. सगळे टोमॅटो चिरून घेऊया. तर आपण गॅस ऑन करतोय आणि हे टोमॅटो कुकरमध्ये इकडे ठेवतोय. आता उरलेले सगळे बाकीचे टोमॅटो घालून घेऊया.
घालूया. हे आलं आणि लसूण, हे बघा दालचिनीचा तुकडा, हे चार लवंगा आणि हे सात काळी मिरी, हे पण घालूया. नंतर ह्या चार मिरच्या, पाच, आणि हा एक कांदा आता मी जरा जाड तुकडे करून घालते याच्यात. याच्यात आता मी पाण्याचा वापर करणार नाहीये. झाकण लावून घेऊया आणि ह्याच्या तीन शिट्ट्या करूया. आता आपल्या तीन शिट्ट्या कुकरच्या झाल्या आहेत. नंतर कुकर थंड झालाय. आता आपण झाकण उघडून बघूया. ह्याच्यात आपण बिलकुल पाण्याचा वापर नाही केलाय. हे ह्या टोमॅटोचंच पाणी सुटलंय बघा. वाव, किती पाणी सुटलंय बघा. त्यामुळे पुन्हा एक्स्ट्रा पाणी घालायची गरजच नाही. आता हे थोडं थंड झालं की आपण मिक्सीमधनं हे वाटून घेऊया. आणि ह्याच्यात मी हे बीटाचे तुकडे का टाकले तर थोडासा त्याचा कलर बीटामुळे छान टोमॅटो आपल्याला जसे बाहेर विकत मिळतात, विकत मिळतो ज्यूस ना, म्हणजे केचप, तसा ह्याचा रंग होतो. हे बघा. आणि ह्याच्यात आपण काय फूड कलर नाही वापरलेला आहे. बाहेरच्या केचपमध्ये फूड कलर वापरतात. आता हे थोडं गार झालं की आपण मिक्सीच्या भांड्यात हे चांगलं बारीक करून घेऊया वाटून, आणि ते गाळून घेऊया. हे दाखवते आता. ह्याच्यातलं हे आपण टाकलं होतं ना दालचिनीचा तुकडा, नंतर ह्या मिरी आणि हे चार लवंगा, तर ह्या मी सगळ्या काढून घेतल्या, तर स्किप झाल्यात म्हणून मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आणि आता आपण हे टोमॅटो मिक्सीच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊया.
आता बघा एकदम गार झालं आहे टोमॅटोचं मिश्रण. तर आपण हे वाटून घेऊया. थोडा कलर आलाय. आता आपण हा रस आता आपला सगळं ज्यूस आहे तो मिक्सरमध्ये वाटून गाळणीतनं गाळून झाला आहे. ही आता शेवटची बॅच राहिली आहे. हे जे आहे सॉस हे प्रत्येक वेळी जेव्हा असं गाळून हे होत होतं, उरत होतं गाळणीवर, तर ते मी पुन्हा पुन्हा ह्याच्यात मिक्सीमध्ये नवीन लॉटसोबत परत परत ते दळून घेत होते वाटून. त्यामुळे आता हे शेवटी फक्त एवढंच राहिलं बघा. हे ज्या बिया वगैरे राहतात ना न वाटलेल्या, ते ह्या गाळणीवर राहिलेत बघा. हे आपण आता टाकून द्यायचं. हे छोटं म्हणजे एक चमचाभर एवढं ह्याच्यातून निघाले बघा. बाकी सगळं आपण रस गाळून घेतला आहे. गॅस चालू केला आहे. आपलं मिश्रण टोमॅटोचं सॉस ह्याच्यात कढईत ओतून घेऊया. हे आता आपल्याला शिजवायचं आहे छान. सुंदर आलाय. हाय फ्लेमवरच ठेवले मी.
आणि ही घट्ट होईपर्यंत आपल्याला शिज शिजवायची आहे. म्हणजे खूप पातळ आहे ना आता. ह्याच्यात आपण बिलकुल पाण्याचा वापर नाही केला आहे. टोमॅटोच्या रसातच आपण हे टोमॅटो शिजवून घेतले. टोमॅटो केचपला बघा मस्तपैकी कड येतोय. तेव्हा आता आपण ह्याच्यात हे अर्धा चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे हे, फक्त कलरसाठी घातलेलं, हे टाकूया. नंतर ही शंभर ग्रॅम साखर आणि हे तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका आणि छान ढवळून घ्या. बघा किती सुंदर कलर आलाय. मीठ तुम्ही जरासं चाखून बघा, म्हणजे ज्यूस हे टोमॅटो केचप चाखून बघा आणि पुन्हा मीठ ॲडजस्ट करा. आता थोडंसं टाकते फक्त. आणि आता आपण हे आटवून घेऊया. यातला पाण्याचा अंश निघून जाऊ दे सगळा. आणि मग जसं जसं मिश्रण घट्ट होईल तसं आपला टोमॅटो केचप तयार होईल. आता बघा हा अगदी आपल्या बाजारात मिळतो ना त्या चवीचा मस्त छान झालाय तयार. मुलांना हा खूप आवडतो. एकदम मस्त चटपटीत झाला आहे. झाकण ठेवून थोडं शिजायला देऊया. का माहिती आहे, ह्याच्यावर ते शिंतोडे उडतायत गरम अंगावर, त्यामुळे सांभाळून हे करताना हे करा शिजवताना. झाले मिश्रण अगदी छान मस्त टोमॅटो केचप झालंय. चव पण खूप उत्कृष्ट झाली आहे. आता हे झालंय की नाही आपण कसं ओळखायचं? आपलं टोमॅटो केचप होत आलंय तरी ते कसं झालंय की नाही कसं बघायचं? तर पहिलं काय बघा, तर हे बघा, हे आपण असं चमचा घालून बघायचं आणि चमच्याला हे संपूर्ण बघा कव्हर होतंय. पूर्वी कसं हा चमचा असाच यायचा, म्हणजे त्याच्यावर काय हे मागे जमायचं नाही टोमॅटो सॉस. पण आता बघा आपल्या चमच्यावर हे पूर्ण येतंय. आणि इथे आपण त्याच्यातलं एक बशीत घेऊन बघायचं थोडं. आता बघा हे जिथल्या तिथे घट्ट झालंय ना, म्हणजे ह्याच्यातून असं केलं तर असे ओघळ पाण्याचे येत नाही आहेत बघा.
बशी गुळगुळीत आहे म्हणून खाली येत आहे, पण त्याच्यातनं पाण्याचे ओघळ येत नाही आहे. म्हणजे पाणी जर त्याच्यातनं आलं तर आपल्या सॉसमध्ये पाणी असं समजावं आणि पुन्हा पाच मिनटं शिजवून घ्यावं, पण असं काय आपल्याकडे येत नाही बघा. असं घट्टच्या घट्ट जागच्या जागी आहे, त्याच्यातनं पाणी कुठेही पडत नाहीत बघा. म्हणजे आपला सॉस तयार झाला आहे. आणि आता ह्याच्यात आपण एक चमचा व्हिनेगर टाकूया, व्हाईट व्हिनेगर. हे बघा, मी एवढं एक चमचा टाकते व्हिनेगर. हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि आता आपण मिक्स करून घेऊया हे. आणि आता हे व्हिनेगर टाकून लगेचच गॅस बंद करा, जास्त वेळ आपल्याला हे शिजवायचं नाही. आता व्हिनेगर मिक्स केलं आणि हे मिश्रण आपलं थंड होऊन देऊया. ते आणखीन थोडं घट्ट होईल थंड झाल्यावर. हे बशीत घेतलेलं बघा कसं छान झालं आहे आणि याची चव पण सुरेख आली आहे. कलर बघूनच मस्तपैकी ब्रेड बरोबर, सँडविच बरोबर, चपाती बरोबर, सँडविच समोस्याबरोबर एकदम छान लागतं. आता आपलं टोमॅटो केचप एकदम थंड झालं आहे बघा. वाव, बघा काय छान कलर आलाय आणि ह्याच्यावर शाईन बघा किती सुंदर आलं ह्याच्यावर, मस्त चकचकते आणि लाल कलर बघा किती छान आला. तर आपण आता हे बरणीत भरून ठेवूया. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण तुमच्या घरी असंच बनवून बघा, खूप छान होतो. सॉस एकदम तयार आहे. बघा किती छान कलर आलाय एकदम. आणि ह्याच्या टिप्स मी तुम्हाला सांगते की ह्या हे करताना एकदम फ्रेश आणि कच म्हणजे असे कडक टोमॅटो घ्या आणि खूप ज्युसी असतील असे कडक घ्या, म्हणजे त्याच्याप्रमाणे जास्त आपला ज्यूस पडेल ह्याचा टोमॅटो केचपचा. आणि दुसरं म्हणजे स्टीलची कढई वापरा हे करताना, ह्याचं इंडालियमचं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका, कारण हे टोमॅटो आंबट आहेत ना, त्यामुळे खराब होण्याचा संभव असतो. आणखीन ह्याच्यात आलं लसूण आपण घातलंय, मिरची घातली, तर ह्याने अगदी सेम आपल्या दुकानातला जो आपण आणतो टोमॅटो केचप तशीच ह्याची अगदी टेस्ट झाली आहे. तर मैत्रिणीनो, मंडळीनो, तुम्ही पण हे घरी करून बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि पुढे पुढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असेच भेटू. धन्यवाद.